श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहू हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत शंभू महादेवांचे उपाय व तोडगे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिला तोडगा हा आहे की भगवान महादेवांना आपण तांदूळ अर्पण केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते. 2. भगवान महादेवांना आपण देवा ओवाळला तर आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते. आणि पिंडीस दही आणि भाताचे लेपन करून जर का आपण पिंडीची पूजा केली तर भगवान शिवशंकर हे आपल्याला प्रसन्न होतात. चौथा उपाय हा आहे की आपण दुधाभिषेक केला तर सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. पाचवा उपाय, रोज काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती आपल्याला अगदी सहजरित्या उपलब्ध होते. सहावा उपाय हा आहे की महादेवांना काळे उडीद वाहिल्यानंतर आपण आपल्या सर्व जे काही त्रास आहेत त्या त्रासांमधून मुक्त होतो. त्याच्यानंतर अविवाहित व्यक्तीने रोज बेलाच्या फुलाने पूजा केली तर त्यांची इच्छा लगेच पूर्ण होते. त्याच्यानंतरचा उपाय हा आहे, दिवसातून 3 वेळा महादेवांचे दर्शन केले तर तो सर्व दुःखातून मुक्त होतो. सकाळी दर्शन केले तर पाप क्षालन होते, दुपारी दर्शन केले तर आपले सर्व पाप दूर होतात आणि संध्याकाळी जर दर्शन केले तर आपल्याला पुण्यप्राप्ती होते. त्याच्यानंतरचा तोडगा हा आहे, आपल्या घरात काही समस्या असतील तर आपण सोमप्रदोष करावा.
भगवान शिवशंकरांना साखर आणि गूळ अर्पण केल्यानंतर आपल्याकडे धनप्राप्ती होते. त्याच्यानंतरचा उपाय असा आहे की आपण शिवमंदिर व सभोवतालचा परिसर हा साफ केला तर सर्व प्रकारचे रोग हे नाहीसे होतात. त्याच्यानंतरचा उपाय असा आहे की शिवपुराणानुसार तुम्ही जर पाण्यात तांदूळ मिसळून अभिषेक केला तर कर्जाच्या समस्या ह्या दूर होतात. नंतर भगवान शिवशंकरांना पांढरे वस्त्र किंवा पांढरा धागा अर्पण केल्याने दीर्घायुष्य वाढते. दही, दूध, मधाने शिवलिंग अभिषेक केल्यानंतर चांगले आरोग्य प्राप्त होते. त्याच्यानंतरचा पुढचा उपाय असा आहे की शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती खूप जास्त आजारी आहे त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने अभिषेक करावा. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याच्यानंतरचा उपाय, जाईचे फूल वाहिले तर घरामध्ये आपल्या अन्नाची कुठलीही कमतरता भासत नाही. त्याच्यानंतरचा पुढचा उपाय असा आहे की दररोज आपण महादेवाच्या पिंडीला बेलपत्र आणि बेलाचे फूल अर्पण केले तर समजूतदार जोडीदार भेटतो असे म्हणतात. त्याच्यानंतर धोत्रा फूल अर्पण केल्यानंतर पुत्रप्राप्ती होते. जास्वंदीच्या फुलांनी महादेवांची पूजा केली तर आयुष्यामध्ये आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते.
त्याच्यानंतरचा पुढचा उपाय असा आहे की महादेवाच्या पिंडीला आपण गहू जर अर्पण केले तर आपला वंश आहे तो पुढे वाढतो असं म्हणतात.
लग्न जमण्यासाठी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा तर लवकर लग्न जमते. त्याच्यानंतरचा उपाय असा आहे की भगवान महादेवांना आपण जर का दुर्वा वाहून भगवान महादेवांची पूजा केली तर आपले आयुष्य वाढते. रोज आपण जर शिवस्तुती केली तर आपल्या मनाचा मोह हा कायमचा दूर होतो. त्यामुळे न चुकता रोज शिवनामाची स्तुती करा.
त्याच्यानंतरचा उपाय हा असा आहे की नारळ हा फुलांसहित आपण अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचं फळ हे आपल्याला मिळतं. त्याच्यानंतर महादेवांना जवस अर्पण केले तर आपल्या सुखांमध्ये वाढ होते. श्रावण महिन्यात घरामध्ये गोमूत्र शिंपडावे, घरातील सर्व समस्या सुटतील. त्याच्यानंतर भगवान शिवशंकरांना जलाभिषेक केल्यानं आपल्या सर्व पापांमधून आपली सुटका होईल. त्यामुळे भगवान शिवशंकरांना जलाभिषेक करा. दुधात साखर मिसळून अभिषेक केला तर बुद्धी तल्लख होण्यास मदत होते. त्यामुळे दुधात साखर मिसळून शिवशंभू महादेवांच्या शिवलिंगाचा अभिषेक जरूर करा. त्याच्यानंतरचा उपाय हा की शिवलिंगाला गुलाबाचे फूल वाहिले तर आपल्याला वाहन प्राप्ती होते. त्याच्यानंतरचा पुढचा उपाय असा आहे की साखर मिश्रित दूध आपण अर्पण केल्याने आपल्या घरातील कलह दूर होतात. त्याच्यानंतरचा उपाय हा आहे की रोज सकाळ संध्याकाळ शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.